तपोवनातील तब्बल 54 एकर जागेतील 1800 झाडांची कत्तल होणार आहे. कशासाठी? तर 2026 ते 2028 दरम्यान होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये साधुग्राम उभे करण्यासाठी. एकीकडे तुम्ही निवडणुकींच्या प्रचारामध्ये संत तुकारामांची कविता वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे याचा वापर करताय आणि दुसरीकडे त्याच साधू संतांसाठी झाडांची कत्तल करताय, हे किती योग्य आहे? तेवढेच नाही तर तेथील पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून एक गोष्ट समजते की हे साधुग्राम फक्त तात्पुरत्या वेळेसाठी आहेत, त्याच्यानंतर तिथे हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स उभे केली जाणार आहेत. म्हणजे नक्की हे साधुग्राम साधूंसाठी आहेत की संधी साधूंसाठी आहेत?
या विश्वाची आम्ही लेकरे.